Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जगद्गुरू संत भोजाजी महाराज श्री क्षेत्र आजनसरा इथं महाराजांच्या पुण्यतिथी निमित्तानं शुक्रवार अठरा एप्रिलपासून ते पंचवीस एप्रिलपर्यंत शिवमहापुराण कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. कैलासवासी हरिभक्त परायण देवाजी महाराज यांनी शके अठराशे सत्याहत्तर इसवी सन एकोणावीसशे पंचावन्नपासून आजनसरावासियांच्या साहाय्यानं पुण्यतिथी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पुण्यतिथी महोत्सवाच्या सुरुवातीला शुक्रवारी पहाटे रामाजी बापूरावजी परबत यांच्या हस्ते कलश स्थापना तसंच विना सुरू करून दैनंदिन कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रमात पहाटे पाच वाजतापासून ते सहा वाजेपर्यंत काकडा आरती, सकाळी आठ ते अकरा व रात्री आठ ते अकरा या वेळात राष्ट्रीय कथा प्रवक्ते शिवानंद शास्त्री महाराज चित्रकूट धाम पैठण यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच शुक्रवारला बारा ते तीन पर्यंत श्री संत भोजाजी महाराज महिला भजनी मंडळ आजनसरा यांच्या भजनाचा कार्यक्रम, शनिवार दिनांक एकोणावीस एप्रिलला दुपारी बारा ते तीन या वेळेत हरिभक्त परायण वैष्णवीताई तडस आळंदीकर शिरसगाव यांचं कीर्तन होईल. वीस एप्रिलला हरिभक्त परायण सागर महाराज नांदुरकर यांच्या भारुडाचा कार्यक्रम, एकवीस एप्रिलला हरिभक्त परायण वाल्मिकराव हुलके महाराज आजनसरा यांच्या अमृतवाणीतून आध्यात्मिक कीर्तन होईल. बावीस एप्रिलला हरिभक्त परायण मोहन महाराज गंडाईत यांचं कीर्तन, तेवीस एप्रिलला हरिभक्त परायण सुमित महाराज अमरावतीकर यांचा भारुडाचा कार्यक्रम, चोवीस एप्रिलला हरिभक्त परायण गजानन महाराज गुजरकर यांचे एकादशी पर्वावर कीर्तनाचं आयोजन करण्यात आले. पंचवीस एप्रिलला सकाळी नऊ ते बारा या वेळेत राष्ट्रीय कथा प्रवक्ते शिवानंद शास्त्री महाराजांचे गोपालकाल्याचं कीर्तन, एक ते पाच वाजेपर्यंत भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. रात्री आठ वाजता भव्य दिंडी स्पर्धेला सुरुवात होणार आहे. महाराजांच्या पालखीची भव्य मिरवणूक तसंच दिंडी स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व भजनी मंडळांच्या दिंड्या श्रींच्या समाधीस्थळापासून ग्रामप्रदक्षिणा करून सकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत सर्व दिंड्या मंदिर परिसरात थांबून सामूहिक काकडा आरती व नंतर दहीहंडीचं आयोजन करण्यात आले. रात्री नऊ वाजता प्राक्षाळ पूजा करण्यात येणार आहे. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर विजय परबत, उपाध्यक्ष धनराज मेश्राम, सचिव शिवदासजी परबत, राजेंद्र ढवळे, नामदेव गाडवे, रामाजी कोपरकर, रमेश ठाकरे, विनोद आष्टनकर, श्रावण काचोळे, शालिनीताई खार, महेश कोसुरकर, सभासद संतोष सुपारे, अंकुश ढवळे, ज्येष्ठ नागरिक मार्गदर्शन कमिटीचे रामकृष्णाजी कोपरकर, संभाजी सुपारे, जनार्दन जुंजाळ, विश्वनाथजी रेवतकर, नथुजी हलके, लक्ष्मण ठाकरे, विजय जगताप, नामदेवराव भोयर व आजनसरा वासियांकडून करण्यात आले.
श्री संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत भोजाजी महाराजांची पुण्यतिथी महोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या थाटामाटाने साजरा करण्यात येत आहे आणि यासाठी असंख्य भक्तगण अख्ख्या महाराष्ट्रातून या पुण्यतिथी सोहळ्याची, वार्षिक उत्सवाची वाट पाहत असतात. यावर्षी राष्ट्रीय कथा प्रवक्ते श्री शिवानंद शास्त्री महाराज, चित्रकूटधाम पैठण यांचा शिवमहापुराण हा सप्ताह कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आज दिनांक अठरा पासून त्याची सुरुवात झालेली आहे. हा महापूजा महाआरती करून शिवपुराण कथेचा प्रारंभ झालेला आहे. या आणि हा सतत सात दिवस कार्यक्रम चालणार आहे आणि दिनांक पंचवीसला काल्याचे कीर्तन तसेच भव्य महाप्रसाद आणि सायंकाळी भव्य दिंडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला दहीहंडी आणि पालखी प्रदर्शन सोहळा, पूर्ण गाव प्रदक्षिणा, दोनशे ते तीनशे दिंड्या यामध्ये सहभागी होतात. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री संत भोजाजी महाराज देवस्थान आपणास नम्र विनंती करताय की या वर्षीच्या वार्षिक उत्सवाला मोठ्या आनंदाने, समाधानाने सर्व भक्तमंडळींनी या सहभागी व्हावे, या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो. जय भोजाजी.
Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.